जय जवान जय किसान. मी कविवर्य Yuvraj Dongre आपल्या चॅनलवरती आपलं सगळं दादांचं माझ्या बहिणीचं स्वागत करत आहे. तर खूप मुलं प्रेम करतात, प्रेमात धोका खातात. तर तुम्हाला माहीतच आहे का आपण प्रेमाच्या जखमीवर जखमीला औषध लावण्यासाठी आपल्या कवितेचं आपण काम करतो. तर दादा, नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन शब्द आहे, नवीन रचना आहे, तर नवीन शब्द खूप सुंदर आहे. लाईक करा गाणे आवडले तर. ठीक आहे, मी शेतात आलो आहे. ना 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 रा रा ना रे ना ना रा रा ना रे ना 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 रे ना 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 ना. का कळणार नाही का माझं प्रेम तुला, का कळणार नाही माझं प्रेम तुला, कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला, कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला, का कळणार नाही, का कळणार नाही माझं प्रेम तुला, कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला, कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला. घरदार सोडलंय ग तुझ्यासाठी मी, जीवनाचं प्राण केलं ग तुझ्यासाठी मी, मला सोडून गेली अर्ध्या रस्त्यावरी, मला सोडून गेली अर्ध्या रस्त्यावरी. असं कसं हे झालं, असं कसं हे झालं, कळनास झालं मला, असं कसं हे झालं, कळनास झालं मला, कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला, कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला. हो शपथ घेऊनी आपण दोघे जणांनी भेटलो होतो ग अंजान ठिकाणी. तू बघितलं होतं मला, मी तुला बघितलं, काळजाला काळीज कसं ते मिळालं, काळजाला काळीज कसं ते मिळालं. शपथ घेतली होती आखरी क्षणाला, शपथ घेतली होती आखरी क्षणाला. कसं सांगू जानू माझं मनातलं तुला, कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला. का कळणार नाही, का कळणार नाही माझं प्रेम तुला, का कळणार नाही माझं प्रेम तुला. कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला, कसं सांगू जानू माझ्या मनातलं तुला. दादा, गाणं कसं आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान दादा.